देशभरात लोकसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. त्याच अनुषंगाने नाशिक लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार हेमंत तुकाराम गोडसे यांच्या प्रचाराचे सातपूर येथे नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. यावेळी महायुतीतील घटक पक्षाचे Bharatiya Janata Party, Republican Party of India, Maharashtra Navnirman Sena, Prahar Sangatana, Rashtrawadi Congress, People's Republican पक्ष, रयत क्रांती संघटना, छावा मराठा सेना या पक्षाचे पदाधिकारी, नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महायुतीतील पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली. नाशिक लोकसभेचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे यांना भरघोस मतांनी विजयी करा असे आवाहन मतदारांना करण्यात आले. यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना महायुतीतील पदाधिकारी यांनी अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्यासाठी आज सातपूर विभागामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, शिवसेना, मनसे, RPI या सर्व महायुतीतील घटक पक्षांनी या ठिकाणी आज रॅली काढून मतदारांना हेमंत आप्पा गोडसे यांच्या धनुष्यबाणाला मतदान करण्याचं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. नुसतं सातपूरच नाही तर शहरातील विविध भागात महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी या आजपासून घरोघरी जाऊन मतदारांना हेमंत आप्पांना निवडून आणण्यासाठी आवाहन करणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टींची बाबी लक्षात जर घेतल्या आणि महायुतीची ताकद लक्षात घेतली तर आता विजय सोपा दिसायला लागलेला आहे आणि हेमंत आप्पा गोडसे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील अशी खात्री आता आम्हाला सर्व कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी वाटते.
आज आम्ही सर्व महायुतीचे सर्व घटक पक्ष एकत्र येऊन सातपूर कॉलनीचे सप्तशृंगी देवी मंदिर इथून आपल्या या मतदारसंघाच्या लाडके आमदार सौ सीमाताई महेश्वरी यांच्या उपस्थितीमध्ये आजच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आणि आज सर्व घटक पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा प्रचाराचा शुभारंभ करून आणि आमची प्रचार रॅलीची सुरुवात अशी झालेली आहे. आणि मागच्या वेळेपेक्षा आम्ही यावेळच्या उमेदवारांना, महायुतीच्या उमेदवाराला जास्तीत जास्त आम्ही मताधिक्य देऊ.
महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या आज प्रचार रॅलीचं उद्घाटन महायुतीतल्या सर्व घटक पक्ष म्हणजे भाजप आहेत आमच्याबरोबर, शिवसेना, RPI, मनसे, प्रहार, गवाले गट या सर्व महायुतीतल्या सर्व घटक पक्षांच्या वतीनं सातपूर शहरामध्ये सातपूर कॉलनीपासून सप्तशृंगी मातेच्या मंदिराजवळ नगरसेविका इंदुताई नागरे यांच्या हाताने श्रीफळ वाढवून या प्रचार रॅलीचं उद्घाटन करून आम्ही सातपूर जुनी कॉलनी, त्याचप्रमाणे 8000, 20,000, सातपूर कॉलनी, अशोकनगर आणि या मार्गे आनंद छाया या सर्व असा प्रभागामध्ये फिरून घराघरामध्ये पत्रकं वाटण्यात आली आणि हा मोठ्या पद्धतीने हा जुलूस, ही मिरवणूक, प्रचार रॅली इथून सुरुवात होऊन ही अशोकनगरच्या अंबिका सर्कल कार्यालयापर्यंत जाणार आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद, जसा मागच्या टायमाला पश्चिम मतदारसंघातून आपण हेमंत आप्पांना लाख दीड लाखाच्या मतांनी मताधिक्य दिलं, तशाच प्रकारे आता या सगळं या 5-6 पक्षांची वज्रमूठ असल्यामुळे आता आम्ही 2 लाखाचं लीड या सातपूर पश्चिममधून देण्याचा मानस सर्व पक्षांनी केलेला आहे आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी मिळून हेमंत आप्पांना विजयाची खात्री आम्ही आज सगळ्यांनी दिली आहे. पुन्हा एकदा हेमंत आप्पा तिसऱ्यांदा खासदार होणार असा सातपूरकरांचा निर्धार आहे.
आज सातपूर विभागामध्ये नाशिक लोकसभेचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचाराचा आज आम्ही नारळ फोडलेला आहे. काल आमच्या ऑफिसचं उद्घाटन झालं. आज सातपूरमध्ये आम्ही देवी मंदिरच्या इथून आज प्रचाराचा नारळ फोडून आज सातपूर विभागामध्ये सातपूर कॉलनी, आशुनगर, श्रमिकनगर, शिवाजीनगर आज प्रभागवाईज आम्ही दौरे ठरवलेले, त्यानुसार आम्ही प्रचार सुरुवात केलेली आहे. या प्रचारादरम्यान आज लोकांचा उत्स्फूर्त एकदम प्रतिसाद खूप चांगला आहे. तर मागच्या वेळेस नाशिक पश्चिमने हेमंत आप्पा गोडसे यांना 1,04,000 मतांचं लीड दिलं होतं. त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस सोबत होती, परंतु आज हे चारही पक्ष एकत्र आल्यामुळं, सर्व विरोधक आणि सर्व एकत्र आल्यामुळं आज प्रतिसाद सातपूर विभागातून खूप छान प्रकारे हेमंत आप्पा नाशिक पश्चिममधून कमीत कमी 1.5 लाखाचा लीड आम्ही सर्व सातपूर विभागाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, मनसे असेल, RPI असेल किंवा इथं शिवसेना सर्व पक्ष असेल, सर्व संघटना असेल, या सर्वांचा प्रतिसाद सातपूर विभागात खूप छान पद्धतीने मिळतोय. आम्ही हेमंत आप्पांचा प्रचार हा घर टू घर जाऊन प्रभाग वाईज दौरे करून आणि पुढील दौरा जो असेल आमचा, आम्ही सर्व एकत्र, सर्व पक्षाचे प्रमुख लोक एकत्र देऊन सर्व नगरसेवक असतील, आजी माजी नगरसेवक असतील, सर्व या ठिकाणी उपस्थित राहून या प्रचाराची शोभा वाढत आहे आणि लोकांचा प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे आहे. कारण जो काही काम केलेलं आहे या महायुतीने, आज भुजबळ साहेबांच्या मार्फत असेल किंवा हेमंत आप्पाच्या मार्फत असेल, गेल्या 15-20 वर्षात नाशिकचा विकास हा जे काही महत्त्वाचे रोड असेल, उड्डाणपूल असेल, बॉटॅनिकल गार्डन असेल, खूप म्हणजे मोठमोठ्या प्रकारे मनसे असेल, मनसेने पण खूप या ठिकाणी नाशिक शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या अंतर्गत खूप छान कामं केलेली आहे. त्यामुळे सर्वच पक्ष ज्यांनी कामं केले ते सर्व जे विरोधात होते ते सर्व आज सर्व लोक एकत्र आल्यामुळं आज सर्व वातावरण या ठिकाणी चांगलं झालेलं आहे आणि आम्ही प्रचार हा सातपूर विभागामधून जोरदार पद्धतीने करणार आहोत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.